एका दिवसामध्ये सहज 4 एकरपेक्षा जास्त क्षेत्र या मोटरसायकल कोळपणी जुगाडाच्या माध्यमातून आपण कोळपणी करू शकतो. मोटरसायकल कायमस्वरूपी कोळपणी यंत्रासाठी गुंतवण्याचं काम नाही. जेव्हा कोळपणी करायची तेव्हा मागे लाकडी बल्ली बांधून त्यावर कोळपे लावून कोळपणी करता येते आणि मग काम झाले की त्याच मोटरसायकलवर बसून घरी येता येतं. असं हे 2 in 1 जुगाड आहे. मोटरसायकल कोळपणी यंत्र किंवा मोटरसायकल कोळपणी जुगाड आपण याला म्हणू शकतो. मोटरसायकल कोळपणी जुगाड हे बिनखर्चिक असून दिवसभरात याद्वारे आपण 4 एकरपेक्षा जास्त क्षेत्र कोळपणी करू शकतो आणि ज्या मोटरसायकलवर कोळपणी केली त्याच मोटरसायकलवर बसून कोळपे घेऊन घरी येऊ शकतो. कुठल्याही प्रकारची अतिरिक्त इन्व्हेस्टमेंट किंवा मोटरसायकलची खोलपिटिंग करावी लागत नाही. चला तर सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आमच्या हिवरागडलिंग गावावरनं मी बुलढाणाला निघाला असताना चिखली बुलढाणा रोडवर हातनी फाट्याच्या पुढं मोटरसायकलवर कोळपणी सुरू होती आणि मला ती दिसली आणि माझ्या गाडीचा स्पीड अचानक कमी होऊन गाडीत थांबली. शेवटी मला हे नवनवीन दाखवण्याचा किंवा नवनवीन या गोष्टी करण्याचा शेतीमध्ये हा नांद आहे आणि नांदापुढं माणसाला काहीच नसतं. आणि मी थांबलो आणि थोडा मागं पाऊस चालू होता चिखलीच्या मागं, त्यामुळे रेनकोट माझ्या अंगामध्ये तसाच होता आणि मी त्यांच्या शेतात गेलो. आणि चला आपण त्यांची आता मुलाखत जाणून घेऊयात. त्यांनी हे जुगाड कसं केलं, त्यांना कसं सुचलं याबद्दल जाणून घेऊयात. दादा, आपलं नाव सांगा एकदा.
माझं नाव ज्ञानदेव हरिभाऊ जाधव, राहणार हातनी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
गाव? हा, हे जुगाड तुमचं कसं लक्षात आलं बरं तुमच्या एकदा बुवा आपण असं केलं पाहिजे नेमकं?
हे विचार थोडा म्हणजे यूट्यूबवरच बघितलं थोडंफार, त्याच्यावर मग म्हणलं थोडं वेगळं करून पाहू आपण.
हा, बर
तर बिनखर्ची जमलं ते.
बर, कसं कसं केलं त्याची प्रक्रिया सांगा बरं एकदा.
घरचे कोळपे आहेत, घरीच बल्ली एक, ती बल्ली घेतली कापून, बरोबर मापात घेतलं त्याला.
हा हा हा, हो,
हा, त्याला खिळा मारला दोन्ही कोण कोळपे जसं चालतील त्या ठिकाणी.
हा, खालून बल्लील खालून खिळा मारला.
हा, खिळे मारले आणि आपले जसं नेहमी येटतो तसं येटून घेतलं.
हा, बाकी जसं आपण कोळपे येतो तसेच कोळपे येटायचे, फक्त बैलाच्या ठिकाणी गाडी लावायची.
हा, तशी येटले. हा,
पण आता ही गाडी तुम्ही लावली तर मग ज्या ठिकाणी बैल चालतात त्या ठिकाणी गाडी चालते का?
नाही, बैल बाहेरून चालते, गाडी मधात चालते, मधातल्या पट्टीत.
नाही नाही, समजा आता पाऊस आला तर बैल चालतात,
नाही, बैल चालत तिथं, जिथं बैल चालते तिथं गाडी नाही चालू शकत.
मग मी तेच म्हणतो ना, याचे तोटे काय आणि याचे फायदे काय ते थोडक्यात सांगा ना.
हो, तोटा म्हणजे तोटा काहीच नाही, फायदाच आहे सगळा.
हां, फक्त थोडं याला जरा वापसा जास्त पाहिजे असं.
कारण हा, वाप चांगली पाहिजे मोकळी, तेव्हा चालतं ती जबरदस्त.
हां, वापसा कंडिशन गरजेची आहे फक्त.
हो, तेवढंच आहे. कसं आहे,
आणि मला सांगा, बैलाच्या एका जोडीनं आपण किती दिवसभरामध्ये कोळपणी करू शकतो?
एका जोडीनं 2 कोळपे असले तर 3 एकर.
3-3.5 एकरापर्यंत, बरोबर?
हो हो.
आणि मग मोटरसायकलच्या माध्यमातून तुम्ही आता हे कोळपे आणताय, तर मी हे जे आपले माणसं आता चिंगचिंग पळताय तुमच्या मागं, तर यांना जरा त्रास जातोय का?
हा,
किंवा किंवा तुम्ही वैती किती घेताय दिवसभरामध्ये?
वय ती 4 एकराच्या आसपास घेतो आम्ही.
हां, म्हणजे बैलजोडीपेक्षा तुम्ही 1 एकर शिल्लक घेताय.
हा,
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पशुधनच नाहीये, बैल नसल्यामुळं.
नाही
तुमच्याकडे बैल नाहीत का?
नाही, बैल नाही आमच्याकडे, आमच्याकडे ट्रॅक्टर आहे.
मग ट्रॅक्टर आहे.
हा
हां, बैल नसल्यामुळं हे डोक्यात आलं.
हा,
बरं, अजून काय सांगाल याबद्दल?
अजून काही नाही, मस्त आहे.
शेतकऱ्यांनी करावं, करायला पाहिजे.
करायलाच पाहिजे. हा.
अच्छा, तुम्ही हे यूट्यूबला असं जुगाड बघितलं होतं, ते पाहून तुम्ही हे केलंय.
हो.
आता ही गाडी कुठली आहे आपली?
आपली TVS.
TVS का?
हा.
काय मग आता समजा ताशी काय पेट्रोल खाती?
ही एकराला 100 रुपयाचं पेट्रोल खाती.
एका एकराला 100 रुपयाचं पेट्रोल.
हो.
बरोबर. म्हणजे दिवसभर समजा 3-4 लिटरमध्ये ओके कार्यक्रम, 400 रुपयाचं फ्युल यायला लागतंय.
हो, 3-4 लिटरमध्ये. हा.
तसं जर आपण जर कोळपणी जर बाहेरचं आणलं ते काय रोज घेतात कोळपण द्यायचं?
ते 700 रुपये एकर घेते.
700 रुपये एकर, म्हणजे 7 2 7 21-2200 रुपये दिवसभर, 2800 रुपये.
हो. 7 चौक 2800 रुपयाचं.
पण मग माणसंही द्यायचे असतात ना.
हा. माणसं द्यायचे, बैल द्यायचे असतात, पण मग आपल्या घरी माणसं आहेत त्यामुळे आपण स्वतः केलं.
बरं, मग तुम्हाला हे 400 रुपयाचं डिझेल पेट्रोल आणि तुमचे तिघायचे 4 तारीख 1200 रुपये, म्हणजे 1600, म्हणजे जवळपास 2800चं काम 1600 रुपयात करता तुम्ही.
हा, 1600 रुपये.
चांगलं आहे मग एकंदर, शेतकऱ्यांनी करायला हरकत नाही.
हो, एक नंबर. करायला हरकत.
बोला कसं वाटतंय हे कोळपं त्या बैलाच्या कोळप्यापेक्षा?
हो, बैलाच्या कोळप्यापेक्षा दादा चांगलं आहे, त्याची काही अडचण नाही. फक्त एवढंच आहे की बैलाच्या कोळप्यापेक्षा हे थोडं स्पीडमध्ये चालावं लागतंय,
बरं, म्हणजे वय ती जास्त उठते.
वय ती जास्त उठतंय.
पर आता बैलाच्या कोळप्यानं कसं आहे, आपण जसं पाहिजे तसे बैल आणू शकतो, त्याच्यामुळं मागचं जे तण वगैरे चांगलं निघतंय, कोळपं चांगलं घुसतंय, डवरं वगैरे, तर मग तसं हे जरा जोरात चालतंय तर मग मागं काही नुकसान वगैरे
हां हां. नाही नाही नाही, नुकसान काहीच नाही होत त्याचं.
आणि लागतंय का कोळपं प्रॉपर?
हा, कोळपं एकदम बढिया लागतं.
आणि जर समजा पट्टीत पट्टी मिळेल असेल तर
तर कानं करावंच लागतं ना दादा, जसं आपण बैलाचं कानं करतो तसं हे बी कानं होतंय ना.
एकंदर तुमचा अनुभव कसा आहे?
जमतंच आहे.
फक्त जोरात चालावं लागतं.
हा, जोरात चालावं.
तर अशा पद्धतीचं हे जुगाड आहे शेतकऱ्यांनी बनवलेलं. अनेक ठिकाणी आपण बघतो मोटरसायकलवरचे कोळपे, पण मलाही ते असा थोडा विश्वास बसत नव्हता खरंच याच्यामुळे नुकसान होत असेल किंवा प्रॉपर याच्यापासून कोळपणी अर्थात डवरणी आपण जे काय म्हणतो ते करता येत नसेल. परंतु तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या पद्धतीनं हे तुम्हाला काळं रान दिसतं इकडचं, हे डवरणी अर्थात कोळपणी झालेलं आहे आणि इकडचं जे आहे ते राहिलेलं आहे आणि जबरदस्त जुगाड आहे. शेतकरी खूप बुद्धिवान आहे आणि प्रॅक्टिकल असल्यामुळं समस्या ही संशोधनाची जननी आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी ते केलंय. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण त्यांची मुलाखत घेतलेली आहे. त्यांनी कसं बनवलं, त्यांना कसं सुचलं, मागचे जे चालणारे आहेत त्यांची काय त्याच्यावरचं मत आहे ते आपण जाणून घेतलं. एकंदर आतापर्यंत आपण जे कोळपणीचे जुगाड बघितलेले आहेत त्याच्यामध्ये मोटरसायकलवरचे जे जुगाड आहेत त्याच्यामध्ये मागं आपल्याला कुठलं तरी यंत्र लावलेलं दिसतं, त्याला मागं दोन चाकं लावलेले आहेत परत, आणि मग त्याला गिअर वगैरे आहे आणि त्यासाठी खर्च खूप लागतो आणि फक्त कोळपणीसाठी इतके पैसे इन्व्हेस्ट करायला परवडत नाहीत. परंतु अशा पद्धतीनं ज्यांच्याकडे बैल नाहीत किंवा आता पशुधन कमी झालेलं आहे अशा याच्यामध्ये हे जुगाड जबरदस्त ठरू शकतं. जर आपण समजा 15 HPचा जो आपला ट्रॅक्टर आहे छोटा, तो आपण कोळपणीसाठी किंवा फवारणीसाठी शेतामध्ये फिरवतो तर त्यामुळं आपली सोयाबीन त्या सोयाबीनच्या झाडांवरनं जरी तो गेला तरी सोयाबीन परत उभी राहते. आणि आता ही 15 HPच्याही अर्ध्याचं वजन आहे मोटरसायकलचं, त्याच्यामुळे मोटरसायकलचा कुठूनही गेलं आडवं जरी आपण आणलं तरी त्याचा त्याच्यावर काही फारसा परिणाम झाडांवर होत नाही. त्यामुळं बांधावर कलवताना धुऱ्यावर नुकसान होत नाही, जे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. अशा पद्धतीचे हे जुगाड आहे. तुमच्या या जुगाडावर काय मत आहे हे कमेंट्समध्ये सांगा. फेसबुकला आपलं जे पेज होतं कृषी योद्धा Dnyaneshwar Kharat Patil, हे एका नालायक हॅकरनं हॅक केलेलं आहे, ते डिसलाईक करा. आणि सध्या जे स्क्रीनवर Dnyaneshwar Kharat Patil नावाचं फेसबुक पेज दिसतंय ते आपण नवीन खोललेलं आहे, तर त्या ठिकाणी जाऊन प्लीज त्याला लाईक करा, फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.